नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे आत्तापर्यंत आलेले सर्व मार्केटचे कांदा बाजार भाव. नागपूर लाल कमीत कमी 500, जास्तीत जास्त 800, सरासरी 725 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती कमीत कमी 300, जास्तीत जास्त 800, सरासरी 550 रुपये क्विंटल. मनमाड लाल कांदा कमीत कमी 150, जास्तीत जास्त 465, सरासरी 380 रुपये क्विंटल. पुणे स्थानिक कमीत कमी 200, जास्तीत जास्त 650, सरासरी 400 रुपये क्विंटल. पुणे मोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500, सरासरी 400 रुपये क्विंटल. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 250, सरासरी 400 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 700, सरासरी 650 रुपये क्विंटल. वाई कमीत कमी 200, जास्तीत जास्त 600, सरासरी 530 रुपये क्विंटल. चांदवड लाल कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 625, सरासरी 425 रुपये क्विंटल. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1000, सरासरी 925 रुपये क्विंटल. मित्रांनो, राहिलेले बाजारभाव हे पुढील व्हिडिओमध्ये जाहीर केले जातील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.